रामकृष्ण हरी.
नवी मुंबई घनसोली या ठिकाणी कृतज्ञता सोहळा हा अखंड हरिनाम सप्ताह जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा घनसोली इथे होत आहे. आणि या ठिकाणी मला वाटतं ह्या कृतज्ञता मेळाव्यासाठी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे वंशज या ठिकाणी भानुदास महाराज हे सुद्धा त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. तरी इथल्या सर्व नवीन मुंबईतली घनसोली, ऐरोली आणि कोपरखैरणे इथल्या सर्व माझ्या जे हरिभक्त प्रलायन आणि जे आध्यात्मिक आमचे जी लोक आहेत त्यांनी सर्वांनी तिथे त्या दिवशी उपस्थित राहावं आणि जे कृतज्ञता सोहळा आहे त्याचा खरं म्हणजे आपण आनंद लुटावा, आनंद घ्यावा. कारण आध्यात्मिक नवीन मुंबईमध्ये आध्यात्मिक दृष्टी फार मोठा संघटन आमचे सर्व जे कीर्तनकार महाराज आहेत, आमच्या महाराजांनी फार मोठा पुढाकार घेऊन हे काम केलेलं आहे. खरं म्हणजे राहुल महाराजांनी सुद्धा, राहुल तामाने आहेत, हे आहेत, परत तुमचे उमेश शेंडगे जे आहेत, कृष्णा जोडगे जे आहेत, आपण सर्वजण इथे सहभाग घेऊन इथल्या परिसरामध्ये आध्यात्मिकाच्या आध्यात्मिक एक जे आपण परंपरा आहे संत तुकाराम संत ज्ञानेश्वरांची ही जतन करण्याचं काम आपण इथे करत आहात. तरी मी पुन्हा एकदा या कृतज्ञ सोहळा मेळाव्यास आपल्या सर्वांना आव्हान करेन की आपण त्या दिवशी उपस्थित राहावे.
रामकृष्ण.